ने ने का मी आत्मसहन करणारे खाली उडी मारली एखाद्या तुमच्या पोलीस प्रशासन लक्षात ठेवा तुम्ही दादागिरी धमकी बात करा आप वरडतो मी वरडतो म्हणजे काय मला पालकमंत्र्याला भेटायचे बस तुमचा अधिकारी काय म्हणा तुला बघतो मला पालकमंत्री जाऊ दे बघतो म्हणजे मला का खालास करतो का मारतो म्हणून मग काय हो तो बंदूक लावलेला खांब रे तुला येतून दाखवतो तुला काय असते ते म्हणजे पालकमंत्री या ठिकाणी आले पालकमंत्र्याचा निषेध आधी या ठिकाणी सहा महिन्यापासून निवेदन अर्ज दिल्यानुसार पालकमंत्री भेटत नाही आमरण उपोषण संपित नाही या ठिकाणच्या ड्रग्ज माफियाला निलेश देशमुखला पालकमंत्र्याचा येथील मंत्र्याचा ये सपोर्ट आहे आणि पोलीस प्रशासन सुद्धा निलेश देशमुखला आणि त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला वाचवण्याचं काम करायचं त्याचं निलंबन करा हो का नाही नाही मी इथंच उभा टाकणार तुम्ही मला नाही सांगायचं मला जिथं जायचं तिथं जाईन तुम्ही माझ्या मागे यायचं फक्त नाही तर थांबू नये मी तुम्हाला बोलू न नाही मला प्रोटेक्शनची काही गरज नाही तुमच्या ता अधिकाऱ्याला गरज आहे त्यांचा भ्रष्टाचार चालल्याला काढालो म्हणून कुठले तुमचं राठोड तुमचे राठोड कोण होतो एक आहे का तुमच्या उपविभागीय राठोड साहेबाचा आणि काय निलेश देशमुखचा काय ड्रग्ज मागच्याचा काही सात लोटे का, का? सात वाजल्यापासून हो मला सात वाजल्यापासून भेटू देत नाही तुम्ही तुम्ही सगळे पाच सात जण कुणाला चिठ्ठी दिली काय लव लेटर दिले का आहे त्यांनी जवळ सांगा तेव्हा मला सांगणार का सात महिन्यापासून लव लेटर देऊ नये प्रगा होका बघा हे तुम्ही का सात महिन्यापासून आहेत पालकमंत्र्याला देतोय मी काय करायचं पालकमंत्री अमावश्या पौर्णिमाला येणार आणि त्यांच्या अधिकाऱ्यांच्या बैठकी घेणार त्यांचं सात लोट भ्रष्टाचाराची कामं करणार ही का पालकमंत्र्याची कामं मी पालकमंत्र्याचा निषेध करतो या ठिकाणी माझा अमरण नौपोषणचा चौथा दिवस आजचा तरी मला पालकमंत्री न्याय देण्याचं काम करत नाहीयेत डायरेक्टली जर मला धरण्याचं काम केलं ना आता अवघड लक्षात ठेवा सांगाल तुम्ही का बरं आढवालात कशामुळे आढवालात कशाची चालू आहे भ्रष्टाचाराच्या मिटिंग चालू आहेत का भ्रष्टाचाराच्या जा का भ्रष्टाचाराच्या मिटिंग चालू आहेत का પોઈ સાહેબ હાથ ના મત મા 아우가 저거 저거 히로